हाय फ्रेंड्स, मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं की आणलेल्या आहेत साड्या, जे की एक सोडून तीन तीन साड्या आणलेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवते कशा आणि किती रेटमध्ये आणलेल्या आहेत ते. चला यापुढे. ही एक आहे साडी, जे की कलर खूप छान आहे. आणि तुम्ही सांगा मला प्राइस मला कितीला भेटावं, कितीला भेटली असेल. हे साडी सूत छान आहे आणि बॉर्डर पण छान आहे, एकदम सुंदर आहे. हे एक साडी आहे. आता कोण त्या कोण घेतात ते काय आणि ठरलेलं नाहीये आमचं. <laughs> ही एक घेतलेली आहे, तीन साड्या घेतलेल्या आहेत एक सोडून. जवळ आहे. ही तर खूप छान वाटली मला, म्हणजे ह्याची बॉर्डर खूप छान वाटली म्हणून ही एक घेतलेली आहे मी साडी. आणि हे डिस्काउंट मध्ये भेटलेलं आहे थोडंफार, दोन्ही तिन्ही. आणि एक आहे अनरिपील, ती अंशी दाखवेल हा तुम्हाला. हा ही हा ही एक आहे साडी, जी की ह्याचा पण छान आहे कलर. ही अशी आहे. पॅटर्न सगळे वेगळे वेगळे घेतलेले आहेत मी, कारण आपल्याला एकमेकाची वेअर करता येते म्हणून. हे पहा, हे पण खूप सुंदर आहे. असा कलर जरी वेगळा वाटत असला ना तर वेअर केल्यानंतर खूप म्हणजे खूप छान वाटतो. ही एक आहे. तिघीला तीन साड्या घेतलेल्या आहेत आम्ही. आणि मला खास करून ही आवडली होती. ह्याच्यामध्ये हा एक म्हणजे थोडा वेगळा कलर होता, बैगन कलर मध्ये, आणि हिरवा एक होता, ते जास्त म्हणजे आवडला नाहीये म्हणून नाही घेतल्या. फायनली मी ही तीन साड्या घेतलेल्या आहेत. तर कितीला बसाव्यात, कितीला घ्याव्यात हे सांगा. डिस्काउंट मध्ये घेतलेल्या आहेत ती साड्या ह्या. आणि तुम्हाला जर ही साड्या आवडल्या असेल तर मी तुम्हाला प्राइस पण सांगेन पुढच्या ब्लॉगमध्ये, जेव्हा मी साडी वेअर करेन. आता काही कधी करेन माहित नाही, पण जर तुम्हाला प्राइस जर पाहिजे असेल, द्वारकादास मधून घेतलेली आहे, तर मी तुम्हाला नक्की सांगते कमेंटमध्ये कितीला साड्या घेतलेल्या आहेत ते. पण डिस्काउंट मध्ये भेटलेल्या आहेत एवढं मात्र खरं आहे. खूप छान होता साड्या भरपूर. चलो फायनली तुम्हाला साड्या मी दाखवलेल्या आहेत. आणि कोणती आवडली खास तुम्हाला ह्याच्यापैकी, ह्या तीनपैकी कोणती छान दिसेल हे तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मला आईला आणि एक वहिनीला घेतलेली आहे. आता कोणती कोण नेसेल हे काय आणि ठरलेलं नाही तेवढं कन्फर्म. जेव्हा कन्फर्म ठरेल तेव्हा मी ह्याच्यापैकी कोणती घातली तर तुम्हाला दिसेलच वेअर केल्यानंतर. आणि मला साड्या कशा वाटल्या हे नक्की सांगा. सगळ्या साड्या बसलेल्या आहेत आम्हाला साडेपाच मध्ये. आता कोणती कितीला बसलेली आहे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की सांगते तुम्हाला एक साडी मला किती कितीला बसलेली आहे ते. चला, मला तुम्हाला साड्या कशा वाटल्या ते नक्की सांगा मला. आणि असाच आपला ब्लॉग पुढेही होईल.
कधी रे अंशू? हा, हे पहा, वन टू थ्री. आणि एक माझी लक्ष्मी पूजेची एक आहे ती.
वन टू
ह्या वर्षी मला दोन भेटलेल्या आहेत साड्या, कारण एक भावाकडून भेटलेली आहे आणि एक यांच्याकडून भेटलेली आहे.
तीन कोण
एक पाडव्याची आणि एक भाऊबीची, दोन झालेल्या आहेत साड्या.
भेटले.
हा चला तर कशी कशी वाटला माझा हा ब्लॉग तेही नक्की सांगा.
तीन भेटले, तीन भेटले.
परत आणि आपलं थोडं छोटं मोठं काही दिवसातलं घडेल ते पण मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. हाय फ्रेंड्स, तर भाऊ आला होता साड्या घेण्यासाठी आणि मी दिवाळीला गेले पण नाहीये, तर त्यांनी माझ्यासाठी म्हणजे साडी घेतलेली आहे. म्हणजे की त्याचं असं असतं, जाऊ वगैरे न जाऊ, तो दर दिवाळीला साडी घेतो असं आहे त्याचं. आणि एक साडी घे घ्यायची म्हणून मी गेले तर होते बाजारामध्ये, पण मी आणल्या तीन साड्या. का बरं कशासाठी काय नाही ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि मी व्हिडिओही टाकलेला आहे, ते तुम्ही पाहिलाही असेल कोणासाठी आणि किती कशा साड्या घेतलेल्या आहेत. आणि तो फायनली आज गेलेला आहे. त्याला घाईघाई जायचं होतं म्हणून मी फटाफट व्हिडिओ थोडाफार घेतलेला आहे त्याचा, कारण दोन साड्या ते तिकडे जाणार होत्या आणि एक साडी इथे राहणार होती. मग इथे राहणारी साडी मी तुम्हाला दाखवू शकते कधी पण, पण तिकडे जाणाऱ्या साड्या नाही दाखवू शकत. त्याच्यामुळे म्हटलं की फर्स्ट टाइम तीन साड्या घेतलेल्या आहेत आणि कशासाठी का बरं ते कळेलच तुम्हाला. एक मला, एक आईला आणि एक वहिनीला घेतलेली आहे. आणि फायनली असं झालं की मी आणि भाऊच गेलेलो होतो.
साड्या घ्यायला, कारण थोडंफार मला साड्यातलं कळतं असं त्यांना वाटतं, पण खरंच मला कळतं साड्यातलं, म्हणजेच कॉम्बिनेशन वगैरे थोडंफार कलर ट्युनिंग आणि असं थोडंफार कळतं. आणि मी साड्यांना सतत घेत असते, कुठेही गेले तरी साड्यांचं असतंच माझं भलतंच घेत असते, फिरायला म्हणा कुठेही गेले तर घेतच असते मी. आणि आमच्या इकडे गेलेली आहे लाईट, तो गेलेला आहे किती पाच सहा लाख काहीतरी तो गेलेला आहे. आणि एक तासामध्ये पोहोचेल तो. आणि पोहोचलाही, मला कॉलही केला होता. म्हटलं चला आता निवांत झालेली आहे, जर तुम्हाला बोलूया. एक म्हणून तीन साड्या घेतलेल्या आहेत मी. आणि इथे गेलेली आहे लाईट. आता मला थोडंफार करायचं आहे स्वयंपाकही. आणि म्हटलं की चला सांगूया तुम्हाला. आणि साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते मला सांगा. आणि खूप म्हणजे असं असं चाललं होतं की सोलापूरला वगैरे जावं, तिथं तिथल्या साड्या वगैरे घ्यावा, पण म्हटलं की चला ह्या दिवाळीत इथं घेऊया, पुढच्या दिवाळीत किंवा आणि ऑकेजनली लाईट गेलेली आहे. मग आम्ही व्हिडिओ करत होते, तर हे चुळबुळ करत होते, कसे झोपले दाखवते तुम्हाला. एवढी भीती तर वाटते आणि मध्ये चुळबुळ चुळबुळ करायची सतत त्यांची काहीतरी घाई. हे बघा, ही आहे जी की ह्याच्या नाकावर आल्या किस्तूड, आणि ही एक आहे इथं झोपले, दोघ जण झोपलेत. लाईट गेले बरं का. हे आहे चार्जिंग वरचा बल्ब आमचा, हे बघा इकडं आहे हर्षू इथं. त्यांना लाग आल्यात झोपा. लाईट गेली की यांना झोप येते बरं का. मी काहीतरी बोलत होते, मी गेले विसरून, तुम्हाला साड्याबद्दल काहीतरी सांगत होते आणि गेले विसरून. तर फायनली ते दोन दिवस राहिले, खूप छान वाटलं. आणि मी ह्याच्यामुळे गेले नाही की हर्षूचे स्कूल ह्या सोमवारपासूनच सुरू झालेले आहेत. फक्त दोनच आठवडे म्हणजे की अं, किती सात ते आठ दिवस हर्षूला सुट्ट्या होत्या, एक आठवड्याच होत्या दिवाळीच्या पूर्ण सुट्ट्या. आणि ह्या सोमवारपासून हर्षूची झाली आहे स्कूल स्टार्ट, म्हणून पण नाही गेले. पण वाटत होतं की जावं दोन दिवस यावं, पण ह्याच्या एक्झाम पण होत्या, म्हणून म्हटलं की चला उन्हाळ्यात जाऊन राहता येईल मस्तपैकी पंधरा दिवस, म्हणून पण म्हटलं की टाळलेलं आहे. कारण इथून गेले ना मग इथलं सगळं म्हणजे आपलं जे रुटीन चालू आहे ना थोडंफार म्हणजे ऍडजस्ट होत नाहीये. आल्यानंतर मग ते इथलं आवरा आणि तिकडून निवांत आलेलं असतं, आपण घाई गडबडीत सगळं काही होतं. चला म्हटलं ह्या वर्षी नाही गेलं तरी चालते, म्हणून म्हटलं की हर्षूला अं, हर्षूला म्हटले होते मी तू जा म्हणून, पण तो नाही गेलेला, कारण त्याला सुट्ट्या होत्या तेव्हा. जर तो गेलेला असता तर मला जायला भेटलं असतं, पण तो पण नाही गेलेला आणि त्याचा बड्डेही होता. तर काय माहिती ह्या वर्षी नाही गेले माहेरी, पण मला साडी मात्र मिळालेली आहे आणि मुलांना कपडेही मिळ- मिळणार आहेत, त्यांचे काही कपडे राहिलेले आहेत, पण मला साडी मात्र मिळालेली आहे. आणि अं, चला तो गेलेला आहे, पोहोचलेला पण आहे, तेच येऊन राहिले. छान वाटलं, थोडंफार फिरलो, खूप सुंदर असं म्हणजे एकदम छान वाटलं. मला असं वाटलंच नाही की मी दीपावलीला माहेरी गेले नाही असं. तर अं, ते थोडंफार मावशीकडे वगैरे इकडे तिकडे फिरण्यात आलं आहे त्यांना पण.
आणि अ, त्याला चला, माझा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि साड्या स्पेशल कशा वाटल्या आणि तुम्हाला कोणती साडी सर्वात जास्त आवडली हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स.